अरे बस. हरिओ फासड फिसड रमदाळ रुमदाळ ढोस खाजाव खुजाव सरकाव सुरकाव झांगड गुत्ता फुस धुसढास झे. मी बाबा पोचकेश्वर, ज्याचा जमत नसल त्याचा जमवून देतो, ज्याची जास्त खाजत असल त्याला खाजवून देतो, जो जास्तच करत असेल त्याचा चांगलाच पोचकवतो. असा मी बाबा पोचकेश्वर. कोणाची खाजत असेल तर लवकर या, चांगलाच खाजवून देतो. <laughs> बाबा पोचकेश्वर फुसफास. <clears throat> खरं आहे तर खरं सांगतो, खोटं असेल तर खोटं सांगतो. पण का करणार साला, आजकाल आमच्या बाबाला कोणीच असं मंत्र बोलासाठी बोलवत नाही. काय नाही, सरकारची निघाली आहे सामूहिक विवाह मेळावा, आणि त्यातला त्यात ते रजिस्ट्री मॅरेज, कोर्ट मॅरेज, आणि अर्धे अर्धे उभार तर पोरं पोरी काही खरं नाही रे भाऊ. चालले वावरात तुरी बुरासाठी, आता बुरता बुरता दाणे खाऊन टाकतात. हरी हो फासड फिसड फुसफास फासफी. आता का करणार, त्या पोराचं थोडीच चुकी आहे. अरे ते वयच तशी राहते, पण त्या पोरा बाराचा पाहून आमच्या सारख्या बोवाले मोठा इंटरेस्ट एक नंबर वाटते. अरे असा वाटते त्याचा साखर आम्हीही झांगड गुत्ता करावा. <laughs> का त्याचे लग्न न का बेटे डीजे, का तो आवाज, आणि हे डीजे वर गाणे, अरे बजाव रे. होते वाजव रे म्हणलं का कटारा टाटारा ठोस यायचा पोचकवतो एखाद्या दिवशी. अबे वाजव रे म्हणलं का चाललं ढोस ढोस. हा आमचा लहानची बेटा, तुले पाहशील तुझा ढूस ढूस वाजवणार नाही, तुझ्या चाचीचा पोचकवलो तो काय म्हणशे. हा आमच्या कृष्णा बेटा, बाबा पोचकेश्वरचा चेला, चारू का केला बेटा हो केला. <laughs> आहा, डिडिंग डिडी शूटिंग साठी तुझा टोपरा नाही काढलो तर का म्हणशील? हरिओ फासड फिसड रमदाळ रुमदाळ ढे. अबे असेच राहाल का पाहाल बे, तुरी बिरी बुरत जा. आ चला आता आपली गिराईक येण्याची वेळ झाली. तुम्हाला एक सांगतो, अबे आज एखादा गिराईक बिराईक भेटला त्याचा असा काबरतो म्हणता का नाही हो, पर त्याचा झंगड गुतस करतो. बाबा पोचकेश्वर म्हणतात मला, चांगलाच पोचकवतोस त्याचा. हरिओम
This is the
अय्या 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 व्यंकटेश, अरे बघ रे, अरे बघ की रे. अय्या अय्या व्यंकटेश, अरे बघ की रे, अरे बघ, आज मला तीस ते पस्तीस वर्ष निघून गेली बघा, पण अजूनपर्यंत मला चोकरी मिळाली नाही की रे. अय्या अय्या व्यंकटेशा, एखादी मला चोकरी मिळून दे की रे. अय्या इथं कोणीतरी बुवा दिसत आहे. आ यांच्याकडे जाते, माझं भविष्य बघते. आ अय्या बुवा बुवा, अय्या तुम्ही मेले की हो बुवा.
हरिओम फासड फिसड कुचक काचक धुव काबर बोका, इकडे ये रे बोका.
अय्या अय्या आम्ही किती घाबरले.
पुष्पा घाबरले?
अय्या घाबरले की हो.
अच्छा अच्छा घाबरले.
हा घाबरले. तुम्ही काय बोलत आम्हाला काय नाही कळत की हो.
असा असा ये बालक चवळी मेथी पालक तुझा चांगला बुरतो.
अय्या अय्या काय बोलत आहे?
काय नाही बोलते, तुझे नटबोट खोलते.
अय्या बुवा, मी तुमच्याकडे माझे भविष्य बघण्यासाठी आलं की हो.
ये बालका ये ये.
खूप मोठी माझी समस्या आहे बघा. बघा आज माझे तीस ते पस्तीस वर्ष निघून गेले की हो, अजूनपर्यंत मला चोकरी मिळाली नाही.
अच्छा अच्छा
मग मला चोकरी एखादी मिळून दिलं खूप उपकार होतील की हो.
हा छोकरी मिळवून देऊ.
आ
इधर आओ. याले छोकरी भेटलच कशी? अबे दिसते कसा पाहणं फकऱ्या झेंडू,
अय्या तुम्ही काय बोलत हो?
मांस कमी ना हाडच जास्त.
आ
काही नाही काही नाही बालका,
मला मदत करा की हो, मला चोकरी मिळवून द्या की.
बुरतच काय लय असा करू करू.
अय्या चोकरी लग्न लग्न आ आ
लग्न होते तुझं लग्न, चोंगल मिट्टू मिट्टू झोऱ्यात.
काय आहे बे तुझ्या तोऱ्यात? अरे
अय्या कशाला चोंगल मिट्टू?
नाही, चोंगल मिट्टू म्हणजे चांगला.
अच्छा अच्छा अच्छा.
तुम्ही साऊथ, आम्ही मराठी. मराठीमध्ये चोंगल मिट्टू म्हणजे चांगला.
अरे धन्यवाद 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 धन्यवाद.
हा म्हणा तुम्ही गन्नमा गन्नमा. आमच्यामध्ये चोंगल मिट्टू म्हणजे चांगला माणूस.
अच्छा अच्छा.
हा, म्हणा स्वतःला चोंगल मिट्टू. हा हा मिट्टू झोऱ्यात, चोंगल मिट्टू मिट्टू झोऱ्यात
चोंगल मिट्टू. हा चंगल मिट्टू मिट्टू जोरात.
म्हणजे चांगला माणूस.
चांगला माणूस.
चांगला माणूस म्हणजे चोंगल मिट्टू मिट्टू झोऱ्यात.
अच्छा. हा चंगल मिट्टू मिट्टू जोरात.
बालका मिट्टू झोऱ्यात म्हणा. मी मी म्हणा मी
मी मी
म्हणा म्हणा साऊथ मी चोंगल मिट्टू आहो.
हा मी
साऊथाचे ढगे धागे दोरे ढिले झाले. अरे ओ पोचक पाचक फुसफास फास.
काय बोलत आम्हाला काय नाही कळत की हो.
बालका तुले का समजल मराठी? साऊथ वाल्याचा मराठी वाल्याला चांगला चोंगल मिट्टू केले. अरे ओ बोल बालका समस्या.
हा आता मुद्द्यावर या की हो. मी काय म्हटलं, मला तीस ते पस्तीस वर्ष निघून गेली बघा, अजूनपर्यंत मला चोकर मिळाली नाही.
हा असा मी आहे ना, मी आहे बाबा पोचकेश्वर.
हा मग त्यांच्यासाठीच तर मी तुमच्याकडे आलो की हो.
हा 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 दाखव बालका तुझा.
अय्या आता काय दाखव म्हणता की हो.
आ हे मार तोंडात भरून बुचकोटा मारी. बालका तुझा हात दाखव म्हणालो, भलता समजू नको.
हे केव्हा बोलणार? हा हा तुम्हाला हात दाखव, घ्या हात घ्या.
हा हा दाखव. हा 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 तू.
काय करत की माझा हात खराब करत हा?
अरे तुम्ही साऊथ वरून येते, त्याची धूळ वासते, त्याला मी पुसते.
हा तुमच्याकडे पाणी नसते
पाणी नसते धुक्यानच पुसते बाबा.
होत केच.
हा बाबा चांगलाच दाबा
अच्छा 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 म्हणजे दाबा दाबा दाबा.
दाबा या बालका दाखव तुझा हात.
हा
वा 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 वा, काय रूप आहे, काय आकार आहे. टकल्यावर केस नाही पण का चेहरा आहे. वा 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 वा. अरे हातावरून सांगत हा भविष्य. मी खरं आहे ते खरं सांगतो बालका, अरे खोटं आहे ते खोटं सांगतो.
अय्या मला खरं खरं सांगा की हो.
आहे का नाही?
हा
काय तुझा रूप आहे, काय आकार आहे बालका.
हा
बनवणाऱ्यानं असाच नाही बनवला, तुला सरकारी सुट्टी घेऊन बनवलाय बालका. खूप मेहनत आहे. जाम गुगलवर सर्च करून तुला डाउनलोड केला आहे रे बालका.
हा डाउनलोड, हा नक्की ते डाउनलोड केला की हो.
हा वा वा वा, तू करतोय जनाचं, ऐकतोस मनाचं. सांग बालका, र वरून नाव कुणाचं?
अय्या तुम्ही नक्कीच ओळखले की हो. ए रमैया रमैया हा रमर नाव माझं नाव रमैया.
रमैया. अच्छा, रमैया वत्तावैया.
अय्या नाट बतावय्या रमैया रेड्डी.
हा, रमैया रेड्डी.
हा
रमैया रेड्डी कमी आणि हड्डी जास्त.
अय्या म्हणजे मला काय बोलत तुम्ही?
चांगला माणूस, चोंगल मिट्टू.
हा चांगलं मिट्टू, चांगला माणूस.
हा हा, चोंगल मिट्टू. वा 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 वा, ज्ञानाचा भंडार आहे, जगाला हेवा वाटेल एवढा ज्ञान आहे. आहा, गावात काला कुत्राही विचारे नाही बघ, पण तू चाळीची शानाच बालका. बोल खरं की खोट?
हा एकदम करा की एकदम करा.
हा, एकदम खरं की नाही?
हा
हा, ये ये तुझा पिरवसतो ये. वा वा बालका, वा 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 वा. आहा, तुझ्या रेषा सांगतात बालका. वा वा, संसारात गोडी आहे, राजा राणीची जोडी आहे, पण माहित नाही कुठे तुझी अडते घोडी आहे.
<laughs> अय्या आता कुठं लडकली हो माझी गोळी?
आ? बालका हात दे, पूर्ण सांगतो. हरिओम. हात देते तर पडते ना, बायको बसल तर का करल बे?
तुम्ही काय बोलत आहे?
याचा पूर्ण हड्ड्या बिड्या काडकिडच मोडतात.
तुम्ही काय बोलत आहे?
हरिओ, काय नाही बालका. वा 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 वा, ये इकडे ये ये, चांगला पीर वसतो बालका, इकडे ये. वा वा वा. बालका, शनीला ताण आहे, राहूला मान आहे, पण केतूला तुझ्या दुःखाची जाण आहे बालका.
अय्या तर दुःख माझ्या पण दूर काढून द्या की हो.
अरे होईल रे बालका, तूच का या जगात जन्मलेल्या प्रत्येक जीव जंतू यांच्यात दुःख आहे, पण त्या दुःखाचं निराकरण होईल बालका.
हा बोला की हो.
हा, त्यासाठी तुला नैवेद्याचा मान द्यावा लागेल.
अय्या तुम्हाला वाटेल तेवढं नैवेद्य देणार आणि वाटेल तुम्हाला ते पैसा देणार.
हा.
हा अय्या तुम्ही का बरता कशाला की हो?
हो, माझ्या दक्षिणा
मी तुम्हाला फोन पे करून देते, फोन पे. हा हा
फोन पे. पोरगा लई अपडेट आहे, याले पोरगी फोन पे वरच देतो.
हा
जा बालका जा, शोधून टाक.
काय बोलत की हो?
तुले चांगली काबरलेलीच पोरगी पाहिजे.
अय्या वनस ते वनस ते मी तुम्हाला नक्कीच फोन पे करून देतो की हो.
हा, आठवणी ना पूर्ण.
आठवणी ना करून दे. हा वाटलं तेवढं.
हा, तर इकडे ये, तुला एक वस्तू देतो.
हा हा अंदर कुठं
अंधार कुचकले तेव्हाच निकले.
अच्छा अच्छा.
हा म्हणा, मी चोंगल मिट्टू आहो.
हा मी चंगल मिट्टू आहो,
हा आहो. हा म्हणजे चांगला माणूस. हा चांगला माणूस.
म्हणजे चांगला माणूस.
हा हे घे, याला धरणं कुचक बोटात, नाही तर भलत्याच जागी कुचकशील तर राहशील बोंबले मारत.
अच्छा अच्छा. मध्ये कुठे म्हणजे मला चोकर मिळणार.
हा मिळेल. इकडे ये, एक मंत्र सांगतो. ओम भगनी भागोधरी ओम भट सहा. तिकडे नाही अबे, इकडे पहा.
अच्छा अच्छा. हा काय?
हा ओम भगनी भागोधरी ओम भट सहा.
ओम ओम बटर. हा हा
जशी तब्येत बिघडल्यावर तीन वेळा गोळ्या खाताना पॅरासिटमॉल, तसा सारखे मंत्र जपत तीन टाईम.
हा हा.
इकडे हो. वा वा. हा बोल मंत्र बोल बालका. पहा ना बेटा हो, भेटते पोरगी. दिसते कसा पहा ना बे, चोंगल मिठू. टुस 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 टुस. तिच्या बहीण. हा हा भेटते पोरगी. चांगला हात जोड, नसल जमत तर खाली डोकसा वरता पाय कर. हा भेटते पोरगी. आहे का नाही मी बाबा पोचकेश्वर? चांगलाच बेटा आंध्र बंडी आहो. याचा दंड.
बाबा, माझा हात पहा ना.
हरिओ तू तिकडे पाय बे, मुस्कुडात मारील. हरिओ हरिओ. फासड फिसड फुस फास फास फीस. बोल बालिके, मराठी मालिके.
बाबा, माझा हात पाहून सांगा ना की माझं लग्न कधी होणार?
एवढी घाई आहे? होईल ना होईल. अशी पोरगी राहिल्यावर कधी लग्न होते एकाच पायावर. हरिओम. दाखव बाई तुझा हात. हात पहा म्हणते, भलताच गोरा आहे, भलताच गोरा. दाखव इकडे बालिके. होईल बालिके, तुझाही लग्न होईल.
कधी होईल?
तुझ्या रेषा सांगतात तिरप्या तारप्या. तुझा लग्नही तिरपाच होईल बालिके, टेन्शन घेऊ नको, म्हणजे चांगला होईल. मी आहे ना बाबा पोचकेश्वर. फासड फिसड फुस फास फास फीस. कुचका लागते बालिके. हे घे, हे अंगुठी बोटात टाक. इकडे एक मंत्र सांगतो. वा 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 वा. हरिओ इकडे ये. ओम भगनी भागोदरी ओम भट सहा. हा इकडेच पहा, इकडेच पहा. बालिके हा मंत्र तीन टाइम जप. हा तीन टाइम.
तीन टाइम
मग हो, मग दोन समोसे, दोन समोसे, तीन वेळा रसा न खात बसा.
मग होऊन जाईल लग्न.
<laughs> हरिओम. अशी तू बालिके हे मंत्र जप, तुला यश प्राप्त होईल. आणि हो, ज्या बालकाच्या बोटात अशी अंगठी दिसेल समजून जा तुझा जीवनसाथी तोच आहे. हा स्वप्न बघ, स्वप्न, तोपर्यंत येतो याचा काबरून. <laughs> बालका आता जमते बे.
हो ना पे
हो ना बे. हा हा मग मी चोंगल मिट्टू आहो
मी जंगल मिट्टू आहो,
आहो. तिच्या समोर नको म्हणू, तिच्या समोर म्हणला तर तू मेलाच. तिच्या समोर असा म्हणू नको, मी चोंगल मिट्टू आहो
मी जंगल मिट्टू आहो.
असा म्हणू नको, नाही तर तुले उबड्या उत्याला पाडू पाडू मारते. हरिओम हरिओम. जमला? ठीक आहे ठीक आहे. ऐक नाही मी बाबा पोचकेश्वर, याचा लग्न होते का बे? हा पाय ना डब्ल्यू डब्ल्यू एफ चा प्लेअरच लागला ना, असा सुता होते याले पाहाल बरं तुम्ही. हरिओम. फासड फिसड फुसफस फासफीस बजाव रे.
अय्या अय्या व्यंकटेशा, खूप सुंदर खूप सुंदर. अय्या
काय हो, काय बघताय माझ्याकडे?
तुमच्याकडे बघतो की अय्या किती सुंदर. मी काय म्हटलं, तुमचं लग्न झालं,
अहो काय बडबडताय तुम्ही?
तुमचं लग्न झालं की म्हटलं.
माझं लग्न नाही.
हा अय्या तुमचं लग्न नाही झालं, माझं लग्न नाही झालं, मग कसं जमून टाकू नका म्हटलं.
काय काय
लग्न की हो
लग्न
हा माझ्यासोबत तुम्ही लग्न करणार. हा मग हा मग
तुमच्यासोबत आणि मी लग्न?
तड़प तड़प के इस दिल।
ए मेरी मैना सुन मेरा कहना, ए मेरी मैना सुन मेरा कहना, आता चल जाऊ जोडीना, आता चल जाऊ जोडीना. माझे सजनी ग, माझे सजनी ग जोडीना ताडोबा दाखवीना. माझे सजनी ग जोडीना ताडोबा दाखवीना. ए मेरी मैना सुन मेरा कहना, ए मेरी मैना सुन मेरा कहना, आता चल जाऊ जोडीना, आता चल जाऊ जोडीना. माझे सजनी ग, माझे सजनी ग जोडीन ताडोबा दाखवीना. माझे सजनी ग जोडीन ताडोबा दाखवीना. हा ताडोबाच्या त्या जंगलामध्ये वाघोबा दाखवीना, कसं रे वाघोबा दाखवीना. ताडोबाच्या त्या जंगलामध्ये वाघोबा दाखवीना, कसं रे वाघोबा दाखवीना. चिखलात एका सफारीवरती, चिखलात एका सफारीवरती, तुला फिरवून आणीन, तुला फिरवून आणीन. ए माझे सजनी ग, माझे सजनी ग जोडीन ताडोबा दाखवीना. माझे सजनी ग जोडीन ताडोबा दाखवीना. ए मेरी मैना सुन मेरा कहना, ए मेरी मैना सुन मेरा कहना, आता चल जाऊ जोडीन, आता चल जाऊ जोडीन. ए माझे सजनी ग, माझे सजनी ग पोरीन ताडोबा जाती. अय्या अय्या, स्वप्नात होत की हो. अय्या, मला मारून गेली, मारून गेली.